हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टपल बघणार आहे. Pythonमध्ये टपल काय असतं? टपल म्हणजे हे एक पर्टिक्युलर एक आपलं जसं अरे लिस्ट असते, त्याच्यामध्ये आपण इलेमेंट हे करतो, ॲड करतो, तसंच असतं. पण यात डिफरंट हे असतं की आपण वेगवेगळ्या डेटा टाईपचे इलेमेंट ॲड करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इथं जर बघितलं की एक माय टपल मी डिक्लेअर केला आहे व्हेरिएबल आणि त्याच्यामध्ये 10, हॅलो, 3.14 म्हणजे इंटिजर, स्ट्रिंग आणि फ्लोट हे तिन्ही पण ॲट अ टाईम ॲड केले, तर हे टपलमध्ये आपण करू शकतो. म्हणजे डिफरंट टाईप ऑफ इलेमेंट जरी आपण डिफरंट टाईप डेटा जर ॲड केला तरी तो ॲज अ आपण ॲड करू शकतो. म्हणजे तो डेटा टाईप डेटा आपण बघू शकतो. तर तो आपल्याला जर प्रिंट करायचा असेल तर आपण असं प्रिंट करू शकतो की प्रिंट जर आपल्याला पहिला एलिमेंट पाहिजे तर आपण तसं करू शकतो. जर मला दुसरा पाहिजे तर मग मी काय करू शकतो, माय अंडरस्कोर Tuple tuple. त्याच्यानंतर जसं अरेमध्ये आपण हे इंडेक्स ॲक्सेस करतो तसंच इथं पण आपण हे ॲक्सेस करू शकतो. आता मी हे करतो टपल, त्याच्यानंतरून 3. हां, हे यामध्ये काय होईल, सगळ्यात पहिलं इथं प्रिंट होईल आपला 10, त्यानंतरून इथं काय प्रिंट होईल आपला, इथं प्रिंट होईल हॅलो, त्याच्यानंतरून इथं काय प्रिंट होईल आपला की 3.14. तर हे हे प्रिंट होईल. तर तुम्ही हे करू शकता की जर समजा हे पर्टिक्युलर आता इथं एक कमेंट लिहिली की पर्टिक्युलर एलिमेंट ॲक्सेस नाही आहे, तर आपल्याला तो म्हणजे एरर देईल. तर आपण स्टेप बाय स्टेप बघू. एक मिनटं, आता मी रन करतो प्रोग्राम. इथं आहे आपला tuple, Python tuple.py. तर एक मिनटं, I think me spelling mistake केलं आहे. tuple.py काय आहे प्रोग्रामचं नाव? TUPLE, TUPLE बरोबर तर आहे. Python tuple.py. हां, सेव्ह नाही केलं का? I think हां, सेव्ह नाही केलं मी. हां, पाहिजे line 4 in the module 3.14 my tuple पण in module print my tuple of 3. Okay, थांबा, काय केलं 3 लाईनला मी? 3 point print my tuple 3. थांबा, या लाईनला मी कमेंट करतो एकदा, एरर काहीतरी आहे. हां, तर यात आपल्याला हॅलो आणि 3.14 हे प्रिंट झालं आहे, पण यात जे आहे तर हा समजलं मला ॲक्च्युली काय प्रॉब्लेम होता. हा जो पर्टिक्युलर आहे थर्ड तो ॲक्सेस नाही आहे. म्हणजे इथं जर 0 केलं तर इथं 1 केलं तर ते हे होईल, म्हणजे ते करेक्ट रन होईल, कारण arrays indexing start from 0. तर इथं 10 आणि हॅलो आलं आहे, 10 0 1 आणि हां इथं हे कमेंट केल्यामुळं जातं आहे. तर इथं हे बघा, 10 हॅलो आणि 3.14 हे आलं आहे. म्हणजे याची इंडेक्सिंग स्टार्ट होते 0 1 2 अशी स्टार्ट होते. आणि इथं जे आहे my tuple of 0 of 20, this will raise the type error. म्हणजे का होतं आहे? कारण ते आपण चेंज नाही करू शकत. फॉर एक्झाम्पल, आता हे जर मी सेव्ह केलं तर इथं बघा की हे जे आहे this will raise the type error unexpected intent, म्हणजे आपण टपलला चेंजेस करू शकत नाही. आपण जर 10 जसं अरेमध्ये आपण तो पर्टिक्युलर एलिमेंट रिप्लेस करतो तसं इथं आपल्याला रिप्लेस नाही करता येत. हा एक सिम्पल डिफरन्स आहे टपलमध्ये. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिक्शनरी बघू. Thank you.